तसं भगवंताचं नाव घेतलं, आवडे तयासी नाम घेता तयाचे. <clears throat> भगवंताची सेवा केलेली, भगवंताचं गुणगान केलेलं त्याला खूप आवडतं. काल परवा एक एक जण मला भेटली, माता माऊली, <clears throat> महाराज आमच्या मालकाला वशीभूत करायचंय, काय एखादं द्या मंत्रतंत्र काय असेल. आता या गोष्टी आहेत आमच्या शास्त्रामध्ये भरपूर लिहिलेल्या, परंतु शास्त्र असं म्हणतं की मंत्र आणि तंत्राच्या माध्यमातून मालकाला वशीभूत करू नये. तुमच्या सगळ्यांकरता खूप महत्त्वाचा विषय. मालकाला आपल्या मुठीमध्ये ठेवायचं आहे ना, अशोक महाराज लक्षात ठेवा. एक काम करा, ग्रंथकार म्हणतात यंत्र मंत्र आरु तंत्र को भूली करी जनी कोय. मंत्र आणि तंत्र सोडून द्यावं. काय करावं लागेल? पती कहे सोई कीजिए कीजिए वह आप ही वश में होय. बस, पतीचा रूख काय आहे आता हे ओळखायला पाहिजे. ते पाणी कानी पाणी करून बोंब मारायला लागलाय आणि मोबाईलवरच चाललंय आपलं काय ना तरी, खाली वरी वरी खाली वरी खाली. कसा मेळ लागायचा? आमदार पाटील जमल का? नाही जमणार. आपल्या पतीचा रूख ओळखावा आणि बास ती सेवा करावी, आपोआप मालक आपल्या अधीन होऊन जातो. सेवा मुक्तिश्च गम्यताम. स्वामी नाम नारायण संप्रदायामध्ये असं म्हटलेलं आहे की सेवेनच सगळं काही मिळू शकतं. मालकाची अशी सेवा करा, अशी सेवा करा की बास मालक प्रसन्न झाला. आणि खरोखर पती परमेश्वर आहे हो. स्त्रियाकरता पती हा सर्वस्व आहे. पाती रक्षती इति पती. जो आपलं सतत पालन पोषण करतो त्याचं नावच पती आहे. त्याची सेवा रात्रंदिवस करावी स्त्री. आठोयाम निरंतर सेवा करावी. पतीची सेवा नाही काय नाही, पूजाच करत बसलो आपण, नाही मिळणार महाराज. आपण या कथा ऐकतो ना, पुढे कथा येणार आहे. त्या वृंदाने एवढी मालकाची सेवा केली, एवढा सेवा, तो दुष्ट असला तरी पण एवढी सेवा केली, मरायलाच तयार नाही. पतिव्रतेचं सामर्थ्य महान आहे. ग्रंथामध्ये अनेक अनेक पतिव्रतेच्या कथा आलेल्या.
पतीची सेवा नाही, काय नाही, पतीच्या नावाने रोज दहा शिव्या द्यायला लागलो आणि इकडे भगवंताची भक्ती करायला लागलो, नाही मिळू शकत महाराज. मालकाची सेवा असावी. काही काही घरामध्ये वाद आहे हो या गोष्टीवरून. अनेक संसार, अनेक कुटुंब या गोष्टीमुळे दुखी आहेत. सेवा नको वाटायली, सेवा राहिलीच नाही हो महाराज. एवढा मोठा महाराज कार्यक्रम आहे गावामध्ये, गावकरी लोकांनी आयोजन केलं खूप, परंतु कुणाला वाटायला लागले एखादी झाडू घ्यावं आपण आणि या प्रांगण, भोलेनाथाचं प्रांगण आपण स्वच्छ करावं. इथे भोलेनाथाची परम मंगलमय कथा होणार आहे. कुणाला वाटतं असं? तुम्ही हा तुम्ही जर हात वर करत असाल तर मी म्हणू का? कोणाला वाटतं असं आपण भगवंताचं प्रांगण स्वच्छ करावं? बरं, भोलेनाथाची कथा सुरू आहे, आज तीन चार दिवस झाले. तुम्ही ओम नमः शिवायचा जप रोज करतायत का? कमीत कमी शंभर एकशे आठ माळा करायला पाहिजे. ओम नमः शिवाय अथवा श्री शिवाय नमस्तुभ्यम. बरं, लोणीच्या महिला खूप सुज्ञ आहेत. किती लोकांनी हा नियम सुरू केला? थोडंसं हात वर कराल का? बरं, अकरा माळा रोज कोण करते? थोडंसं बघूयात आपण थोडं. वा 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 वा, आहेत काही ना काहीतरी आहेत आहेत आहेत. वा. परंतु एवढ्या समाजामध्ये केवळ इतकुशाच मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये. भगवंत म्हटले हजारो माणसामध्ये कोणतरी माझं भजन करते म्हणे एखादा. तशीच गोष्ट दिसायला लागली लोणी गावामध्ये. आ हा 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 हा, भगवंता करता आपण जगलो पाहिजे. कधी कधी भगवंता करता आपण टाइम दिला पाहिजे. या आठा प्रहारा माझारी ज्ञानोबाराय म्हणतात, एक निमिष जरी भगवंताला दिला तर भगवंत म्हणतात मी भरपूर आहे. लोक सजून धजून उद्याच्याला लग्नाला जायचे बरं, उद्याच्याला लग्नाला जायचे, किती तयारीमध्ये असतोत महाराज. परंतु भगवंताची तयारी आपण काय करायला लागलो? काही नाही महाराज. जप अनुष्ठान आपल्या जीवनामध्ये असावं, परंतु <clears throat> असो, पतिसेवा ही ईश्वर सेवा आहे.
म्हणून पतीची सेवा ही महान सेवा आहे. भगवंताचं भस्म अंगावरती लावावं, लेपन करावं, याचंही महात्म्य सांगितलं गेलं. तीन प्रकारचं भस्म सांगितलं, स्रोत भस्म, स्मार्त भस्म आणि लौकिक भस्म. गाईच्या गौऱ्या असतात ना, त्याला जाळावं आणि त्याच्यापासून झालेलं आग्नेय भस्म म्हणतात, आणि त्याचा सुद्धा त्रिपुंड लावण्याची विधी आपल्या इकडे आहे. आपण खूप मोठा यज्ञ केला भोलेनाथाचा, आणि त्या भोलेमधना त्या यज्ञामधली जी भस्म आहे त्यालाही काय म्हणतात, यज्ञ भस्म म्हटलं गेलं. कधी कधी माणसाने भस्म स्नान करावं, अंगाला सगळ्या पूर्ण भस्म लावावं. भस्म हे वैराग्याचं प्रतीक आहे. भोलेनाथ आपल्या अंगावरती बभूती ते भस्म लावून विराजमान आहेत. महाकाल उज्जैन नगरीमध्ये भोलेनाथ भस्म रमाये निरंतर राहतात. आपणही कधी आज सोमवार आहे, हो चला आपण आपल्याला काय करू, अंगावरती आपण भस्म लावू, भस्म लावून स्नान करावं. कधी कधी माणसाने सूर्य स्नान करावं. सूर्याच्या प्रकाशामध्ये केलेलं स्नान सूर्य स्नान आहे. कधी कधी माणसाने गोखूर स्नान करावं, गाईच्या खुराची माती घ्यावी, अंगाला लावावं उबटन आणि <clears throat> स्नान करावं. कधी माणसाने तेल स्नान करावं. हे थंडीचे दिवस आता निघून गेले, सरसो तीळ आदी याच्या माध्यमातून. कधी माणसाने पंचामृत स्नान करावं, <clears throat> गाईचं गोमूत्र पंचगव्य अंगाला लावून स्नान करायची विधी सांगितली. असं करावं. असं केल्याने काय होईल हो, देह हा पवित्र होतो. तुम्ही म्हणता महाराज आम्ही तर रोज संतूर लावायला लागलोत, लक्स लावायला लागलोत, आणि ह्यानी काय स्वच्छ होईनात, किती क्लीन व्हायला लागले आमचं शरीर. पियर्स लावू लावू लोक रगडू रगडू महाराज, नाही हो महाराज, स्वच्छ होईल हो शरीर परंतु पवित्र होणार नाही. बोलो हर हर महादेव. <clears throat> स्वच्छतेमध्ये आणि पवित्रतेमध्ये खूप अंतर आहे. आपल्या इथलं तळ्याचं पाणी अथवा पावसाचं पाणी स्वच्छ असेल परंतु पवित्र आहे हे सांगता येत नाही. फिल्टरचं पाणी स्वच्छ आहे परंतु पवित्र आहे का? नाही. परंतु हरिद्वारमधल्या गंगेचं पाणी स्वच्छ असेल नसेल परंतु पवित्र आहे. तीर्थी कुर्वंती तीर्थानी, तीर्थामधलं पाणी हे आपल्याला तीर्थ स्वरूप बनवतं. म्हणून कधी कधी भस्म स्नान करावं माणसाने.
ग्रंथकार बोलतात की न त्याज्यं सर्ववर्णश्च भस्मधारणमुत्तमम् अन्यैरपि यथा जीवै सदेति शिवशासनम. न त्याज्येत, कोणत्याही वर्णातला माणसं असो, कोणी असो, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो अथवा शूद्र असो, प्रत्येकाने भस्म धारण करावं. स्त्री असो अथवा पुरुष असो, भस्म धारण केल्याशिवाय माणसाने राहू नये. असा भस्म धारण करणारा व्यक्ती शिवलोकाला प्राप्त होतो.